मुंबईमध्ये तीव्र पावसाचा हवामान विभागानं इशारा दिलाय. मुंबईमध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली आहे. काही मिनिटांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पाऊस सुरू झालाय. मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. ढगांच्या गडगडाटासह मुंबईनं मुंबईमध्ये पावसानं हजेरी लावलेली आहे. तर काल रात्रीपासून पावसाला मुंबईमध्ये सुरुवात झालेली आहे. आता देखील मुंबईमध्ये सर्वत्र ढगाळ वातावरण पसरलेलं आहे, काळोख झालेला आहे आणि ढगांच्या गडगडाटासह मुंबईमध्ये पाऊस बरसतोय. तर मुंबईसह उपनगरांमध्ये देखील पावसानं हजेरी लावलेली आहे आणि मुसळधार पावसाला अनेक भागांमध्ये सुरुवात झाली आहे. सध्या मुंबईचं आपण वातावरण पाहिलं तर मुंबईमध्ये सध्या काळोख पसरलेला आहे. सकाळच्या सकाळच्या दिवस सकाळमध्ये आता सकाळी काळोख पसरल्यानं मुंबईकरांना देखील अनेक अडचणींना सामना करावा लागतो. अनेक ठिकाणी पाणी देखील साचायला सुरुवात झाली आहे आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सीमा, मुंबईमध्ये सध्या काळोख पसरलेला आहे, सर्वत्र मुसळधार पावसाला देखील सुरुवात झाली आहे. तुम्ही जिथे आहात तिथे काय सध्या परिस्थिती आहे?
नक्की श्वेता, आपण जर बघितलं तर गेल्या काही तासांपासून अक्षरशः मुंबईला पावसाने
काही तासांपासून अक्षरशः मुंबईला पावसाने झोडपून काढलेला आहे. पावसाचा जोर फक्त कायमच नाही तर तीव्रता जी आहे ती वाढत चाललेली आहे. हवामान विभागाकडनं प्रत्येक मिनिटाचे अपडेट्स देण्यात येत आहेत. आता सध्या काही मिनिटांपूर्वी हवामान विभागाकडनं जो अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे त्यानुसार मुंबईमध्ये तीव्र पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. येलो अलर्ट जारी केलेला आहे. आणि आता आपण जर बघितलं तर सकाळपासून ज्या प्रकारे पावसाचा जोर वाढलेला आहे त्यानुसार आता मुंबईमध्ये पाणी साचल्याची जी परिस्थिती आहे, जे चित्र आहे ते पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर सखल भागांमध्ये म्हणजे किंग सर्कल असेल, सायन, त्याचसोबत हिंदमाता, वरळी या अशा भागांमध्ये आता पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे रस्ते वाहतूक जी आहे ती सध्या संथ गतीने सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि यामुळे वाहतूक कोंडी होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. खरं तर काही म्हणजे पुढील तीन ते चार तास मुंबईसाठी अति महत्त्वाचे असतील असा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी देखील सतर्क राहा नागरिकांना सतर्क राहण्याचे जे आदेश आहे, जे असं आवाहन जे आहे ते करण्यात येत आहे. मात्र तरी सुद्धा आपण जर बघितलं तर गरज असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा घरात थांबा असं सांगण्यात आलेलं आहे. मुंबई दरवर्षी खरं तर अनेक मान्सून पूर्व महानगरपालिकेकडनं तयारी करण्यात येते, जेणेकरून ठिकठिकाणी सखल भागांमध्ये पाणी साचलं नाही पाहिजे याची काळजी घेण्यात येते. मात्र तरी सुद्धा प्रशासनाने जे जे काम केलेलं आहे त्यावरती अक्षरशः पूर्ण पाणी गेल्याचा सध्या आपण बघतोय, कारण मुंबईतल्या सखल भागांमध्ये आता पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. मे महिना आहे, पावसाला अजून काही दिवस शिल्लक उरलेले असताना खरं तर या त्याआधीच जोरदार पावसाने राज्यभरामध्ये हजेरी जी आहे ती लावलेली आहे. आज आठवड्याचा पहिला दिवस आहे, त्यामुळे मुंबईकरांचे हाल होत आहेत, कारण ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे. सोबतच रेल्वे वाहतूक सुद्धा या पावसामुळे त्या रेल्वे वाहतुकीवरती सुद्धा परिणाम झालेला आहे. जी माहिती मिळते त्यानुसार दहा ते पंधरा मिनिटं उशिराने गाड्या धावत आहेत, त्यामुळे नागरिकांना आता नाहक त्रास जो आहे तो पुन्हा एकदा सहन करावा लागतोय. आणि आज ज्या प्रकारे हवामान विभागाने तीव्र पावसाचा इशारा दिलेला आहे ते बघता आता नागरिकांना खरं तर अधिकची काळजी घेण्याचं आवाहन आता करण्यात येत असल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच, धन्यवाद सीमा तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर मुंबईमध्ये सध्या अनेक ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. अनेक भागांमध्ये पाणी देखील साचलेलं आहे, त्यामुळे मुंबईकरांनो काळजी घ्या असं आवाहन केलं जातं.